डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची सूत्रे डॉ.सुरेश वामनगिरी गोसावी यांनी सोमवारी घेतली व कुलगुरू डॉ.प्रमोद येवले यांनी सकाळी 11 वाजता कुलगुरू पदाची दक्षता पदभार दिला आहे.
महाराष्ट्राचे राज्यपाल तथा कुलपती माननीय रमेश बैस यांनी 26 डिसेंबर रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ.सुरेश गोसावी यांची कुलगुरुपदी नियुक्ती केली. maharashtra विद्यापीठ अधिनियम कलम 11 अंतर्गत ही नियुक्ती करण्यात आली. डॉ. गोसावी हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कार्यरत आहेत. तर डॉ. प्रमोद गोविंदराव येवले यांनी 16 जुलै 2015 ते 31 डिसेंबर 2023 या काळात कुलगुरुपदाचा कार्यभार सांभाळला. डॉ. गोसावी हे सोमवारी सकाळीपासून छत्रपती संभाजीनगरात दाखल झाले. डॉ. गोसावी पदग्रहण समारंभापूर्वी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा, महात्मा फुले यांचा अर्धाकृती पुतळा तसेच यशवंतराव चव्हाण यांच्या तैलचित्रास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कुलसचिव दिलीप भरड, वित्त व लेखा अधिकारी सविता जंपवाड, माजी कुलसचिव डॉ. भगवान साकळे यांच्यासह अधिकारी, प्राध्यापक उपस्थित होते. महामानवाच्या विद्यापीठाचा कार्यभार विनम्रपणे स्वीकारतो. डॉ. गोसावी महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या विद्यापीठाच्या कुलगुरुपदाचा कार्यभार अत्यंत विनम्रपणे स्वीकारतो, अशी भावना नियुक्ती करून कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी यांनी पदभार घेतला. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.